लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पवित्र रमजान महिन्यात मुस्लिम बांधव 30 दिवसांचे उपवास पकडतात आणि संध्याकाळी इफ्तारच्या माध्यमातून उपवास सोडला जातो. हिंदू, मुस्लिम, बौद्ध या समाजात बंधुभाव आणि ऐक्य वाढावे या उद्देशाने पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय नेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर आणि प्रदेशाध्यक्ष गणेशभाई उनवणे, कार्याध्यक्ष जयदीपजी कवाडे यांच्या आदेशाने दरवर्षी पक्षाच्या वतीने पुढाकार घेत मुस्लिम बांधवांसाठी इफ्तार पार्टीचे आयोजन केले जाते. यावर्षी 30 मार्च 2025 रोजी देखील रमजान ईदच्या आधी इफ्तार पार्टी करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सर्वांनी एकत्र येऊन इफ्तार केला आणि सामाजिक ऐक्याचे दर्शन घडवले. यावेळी पीपल्स रिपब्लिकन पार्टी nashik जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट शशिकांत उनवणे यांनी पक्षाची भूमिका व्यक्त करत हिंदू, मुस्लिम, बौद्ध ऐक्याची गरज आहे, त्याचे महत्त्व यावर भाष्य केले. समाजात सर्व धर्मांनी एकमेकांशी बंधुभावाने वावरले पाहिजे आणि जातीय सलोखा राखला पाहिजे असे सांगत इफ्तारच्या आयोजनाचे महत्त्व पटवून दिले. यावेळी इफ्तारमध्ये टरबूज, खरबूज, डाळिंब, सफरचंद, चिकू, पपई, केळी अशा फळांची मेजवानी सजली होती. पक्षाचे सामाजिक कार्यकर्ते आणि मुस्लिम बांधव यात सहभागी झाले होते. हे ऐक्याचे प्रतीक आहे. येथे सर्व धर्मीय लोक प्रेमाने आणि एकोप्याने राहतात. इफ्तार पार्टीचे आयोजन म्हणजे फक्त धार्मिक सोहळा नसून सामाजिक संबंध मजबूत करण्याचा एक प्रयत्न आहे. असे उपक्रम सातत्याने होणे गरजेचे आहे, जेणेकरून समाजात प्रेम आणि बंधुत्व कायम राहील. उपस्थित नागरिकांनी या उपक्रमाचे मनपूर्वक कौतुक केले आणि पुढेही असेच उपक्रम सातत्याने व्हावेत अशी इच्छा व्यक्त केली. या कार्यक्रमाप्रसंगी PRP नेते ॲडव्होकेट शशिकांत उनवणे, ॲडव्होकेट सागर पगारे, राज निकाळे, दर्शन पगारे, रवी पगारे, जावेद शेख, शहाद शेख, हारून टकारी, रफिक टकारी, सलमान खान, मुरली काळे, शाहरुख खान, श्रेयस सावंत, मोबिन खान आदी उपस्थित होते.
आज पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने राष्ट्रीय नेते प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, कार्याध्यक्ष जयदीपजी कवाडे, प्रदेशाध्यक्ष गणेशभाई उनवणे या सर्व नेत्यांच्या आदेशानुसार पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी आज इफ्तार पार्टीचं या ठिकाणी आयोजन केलं होतं. सर्व मुस्लिम बांधव आणि सर्व जाती धर्मातील आमचे बांधव या कार्यक्रमाला आयोजित या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमाचा उद्देश या देशामध्ये मुस्लिम बांधवांच्या या इफ्तार पार्टीचं जे आयोजन केलं त्यामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांचा जो भाईचारा आहे आणि भारताला अबाधित ठेवण्याचं काम या इफ्तार पार्टीच्या माध्यमातून केलं जात आहे. तसेच उद्या आपण या ठिकाणी रमजान ईदचा देखील सण होणार आहे. रमजान ईदच्या देखील आम्ही सर्व रिपब्लिकन पक्षाच्या घटकांच्या वतीने या ठिकाणी सर्व जनतेला, भारतातील सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी रमजान ईदच्या देखील शुभेच्छा देतो. आपल्या देशामध्ये ह्या असे कार्यक्रम होणं गरजेचं आहे. त्यामधून बऱ्याचशा इतरही धर्मीय लोकांना एक एकोपा जसा ह्या ठिकाणी निर्माण होतो आहे, तसा हा भारत देशाला अबाधित ठेवण्यासाठी हा एकोपा असाच कायम ठेवला पाहिजे. हा दृष्टिकोन आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने केलेला आहे. अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे ॲडव्होकेट सागरजी पगारे देखील आहेत, आमचे दर्शन भाऊ पगारे आहेत, तसेच या ठिकाणी आमचे रवी भाऊ पगारे आहेत, आमचे दादाभाऊ शिंदे आहेत, तसेच आमचे जावेदभाई आहेत, शेख आहेत, तसेच आमचे शादाबभाई आहेत, आमचे रफिकभाई, आमचे हरुणभाई टकारी आहे, तसेच सलमानभाई आहे, तसेच शाहरुखभाई खान आहेत, तसेच मुबीनभाई खान आहेत. अशी सर्व लोक या कार्यक्रमाला उपस्थित होते. अशा सर्वांच्या वतीने आम्ही सर्वांना शुभेच्छा देतो. सर्व देशामध्ये या ठिकाणी चांगुलपणाचं वातावरण निर्माण व्हावं म्हणून हा कार्यक्रम घेतला होता. धन्यवाद. jay bhim, जय संविधान.
रिपब्लिकन वार्ता वृत्तसंकलन विभाग, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.